नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयामधील काळ व काळाचे प्रकार या प्रकरणावर एकशे पन्नास प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण काळ व काळाचे प्रकार. मी गावाला पोहोचलो असेल या वाक्यातील काळ कोणता आहे? पूर्ण भविष्यकाळ. मी नदीकाठी खेळत असे या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ. मी अभ्यास करीत असे या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ. तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. ताईने निबंध लिहिला आहे या वाक्यातील काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ ओळखा. उत्तर ऑप्शन ए, मी श्यामची आई पाहिलेला आहे. पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? उत्तर ऑप्शन सी, मी सैराट चित्रपट पाहिला आहे. मी निबंध लिहित असतो या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. पुढील वाक्यातील काळ ओळखा. मुले शाळेत गेली आहेत. पूर्ण वर्तमान काळ. खालीलपैकी अपूर्ण वर्तमान काळातील क्रियापद कोणते? बागडत आहोत. तो नेहमीच भांडण करतो वाक्याचा काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. मी तेव्हा खेळत असेन या वाक्यातील काळ ओळखा. अपूर्ण भविष्यकाळ. मी निबंध लिहिला होता या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. मधू लाडू खात जाईल या वाक्यातील काळ ओळखा. रीती भविष्यकाळ. सध्या तरी मला अभ्यास करावा असे वाटत आहे या वाक्याचा काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. पुढील वाक्यांपैकी एक वाक्य पूर्ण वर्तमान काळाचे आहे ते ओळखा. उत्तर ऑप्शन सी, बाबांनी झाडाला पाणी दिले आहे.
रीती वर्तमान काळातील वाक्य कोणते? उत्तर ऑप्शन बी, सूर्य पूर्वेला उगवत असतो. काळ ओळखा. आई मुलांना जेवायला वाढत होती. अपूर्ण भूतकाळ. गणेशने चित्र काढले असेल या वाक्यातील काळ ओळखा. पूर्ण भविष्यकाळ. मी आंबा खातो. साधा वर्तमान काळ. मी निबंध लिहितो या वाक्यामध्ये वर्तमान काळाचा कोणता प्रकार आहे? साधा. जा या क्रियापदाचे भूतकाळाचे रूप काय होईल? गेला. अमितने आंबा खाल्ला असेल हे वाक्य कसले उदाहरण आहे? पूर्ण भविष्यकाळ. दुष्काळग्रस्तांसाठी शाळांकडे मदत मागण्यात आली होती या वाक्यातील काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. पुढील वाक्याचा काळ ओळखा. गणेश शाळेत जात होता. भूतकाळ. त्याने अभ्यास केला होता या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. खालील वाक्यात रीती भविष्यकाळी वाक्य कोणते ते सांगा. उत्तर ऑप्शन ए, मी परिसर स्वच्छ करीत राहीन. ते प्रेम जाणतात या वाक्याचे पूर्ण भूतकाळ कसा होईल? त्यांनी प्रेम जाणले होते. मी लाडू खातो या वाक्याचा काळ ओळखा. वर्तमान काळ. खालील चार वाक्यांपैकी एक वाक्य पूर्ण वर्तमान काळ आहे ते ओळखा. उत्तर ऑप्शन बी, मी पत्र लिहिले आहे. भविष्यकाळाचे योग्य क्रियापद ओळखा. जाईन. त्याने पुस्तक वाचले होते. पूर्ण भूतकाळ. मी ग्रंथ वाचत जाईन या वाक्याचा काळ ओळखा. रीती भविष्यकाळ. चिमणी घरटे बांधत होती हे कोणत्या काळाचे उदाहरण आहे? अपूर्ण भूतकाळ.
मी पत्र लिहित असेन या वाक्यातील काळ ओळखा. अपूर्ण भविष्यकाळ. मी वाचत जाईल या वाक्याचा काळ ओळखा. रीती भविष्यकाळ. तो मुंबईला गेला आहे या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ. सन्निहित भूतकाळ असलेल्या वाक्याचा पुढील पर्यायातून शोध घ्या. उत्तर ऑप्शन बी, मी उठतो तोच तुम्ही पसार. तो नेहमी लवकर झोपतो या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. ताई वाचन करत असते काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. खालीलपैकी कोणते वाक्य रीती वर्तमान काळात आहे? उत्तर ऑप्शन बी, तो नेहमीच घोटाळा करतो. राजू खेळत आहे वाक्याचा काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. मधू लाडू खात असे काळ ओळखा. रीती भूतकाळ. मी मुंबईला जाईन वाक्यामधील काळ ओळखा. भविष्यकाळ. मी पत्र लिहित असे या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ. खालील वाक्यातील काळ ओळखा. दुष्काळग्रस्तांसाठी शाळांकडे मदत मागण्यात आली. साधा भूतकाळ. ताईने पुस्तक लिहिले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. साधा भूतकाळ. माझ्यावर कुटुंबाची जबाबदारी होती या वाक्यातील काळ ओळखा. भूतकाळ. मंगल आजारी आहे हे वाक्य कोणत्या काळात आहे? वर्तमान काळ. जान्हवीने पत्र लिहिले असेल. पूर्ण भविष्यकाळ. माधवीने पेरू खाल्ला या वाक्यातील अधोरेखित शब्दावरून काळ ओळखा. भूतकाळ. पुढीलपैकी वर्तमान काळ दर्शविणारे वाक्य ओळखा. उत्तर ऑप्शन सी, सूर्य उगवतो.
खालील वाक्यातील काळ ओळखा. मी अभ्यास करीत होतो. अपूर्ण भूतकाळ. पुढील वाक्याचा काळ ओळखा. तो मुलगा खेळत असेल. अपूर्ण भविष्यकाळ. लहानपणी मी व्यायाम करीत असे. या वाक्यात कोणता काळ आहे? रीती भूतकाळ. मी जेवण केलेले असेल. या वाक्याचा काळ कोणता? पूर्ण भविष्यकाळ. पुढील चार वाक्यांपैकी रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. मी प्रयोग करीत असतो. काळ ओळखा. मी कादंबरी वाचत होतो. अपूर्ण भूतकाळ. ती पहा, समोर बस आली. या वाक्याचा काळ ओळखा. साधा भूतकाळ. खालीलपैकी साधा भूतकाळ असलेले वाक्य कोणते? मी पुस्तक वाचले. मी पुस्तक वाचले. काळ ओळखा. साधा भूतकाळ. पुढील वाक्याचा काळ ओळखा. सुमन झाडाला पाणी घालत होती. अपूर्ण भूतकाळ. खालील वाक्याचा काळ ओळखा. मी रस्त्याने जात असेन. अपूर्ण भविष्यकाळ. रामाने शिवधनुष्य मोडले. या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. सकर्मक. पुढील वाक्यातील काळ ओळखा. सचिन उत्तम क्रिकेट खेळेल. भविष्यकाळ. श्यामा चित्र काढत राहील. या वाक्याचा काळ ओळखा. रीती भविष्यकाळ. पोलिसांकडे मदत मागण्यात आली होती. या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. तो पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे. या वाक्याचा काळ ओळखा. रीती भूतकाळ. तो नेहमीच लवकर येत असतो. या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. त्याला भूतांची भीती वाटायची. काळ ओळखा. रीती भूतकाळ. मुलगा पुस्तक वाचत असे. वरील वाक्यातील काळ कोणता आहे? रीती काळ.
माझे जेवण झाले होते या वाक्यातील काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. पुढील वाक्यातील काळ सांगा. सूर्य डोंगराआड जात असतो. रीती वर्तमान काळ. रीती भूतकाळातील क्रियापद ओळखा. चालत असे. सूर्य मावळत आहे. पूर्ण भविष्यकाळ करा. सूर्य मावळलेला असेल. मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ ओळखा. साधा वर्तमान काळ. साध्या भूतकाळी क्रियापदाचा पर्याय क्रमांक लिहा. उत्तर ऑप्शन सी सांगितले. मी पेरू खातो याचा काळ कोणता? साधा वर्तमान काळ. आहे या क्रियापदाचे भविष्यकाळाचे रूप कोणते होईल? असेल. मी गावाला जाईल. साधा भविष्यकाळ. मी निबंध लिहिला असेन या वाक्यात कोणता काळ वापरलेला आहे? पूर्ण भविष्यकाळ. पुढील वाक्याचा काळ ओळखा. देवकी गीत गात आहे. अपूर्ण वर्तमान काळ. रमेशने पुस्तक वाचले या वाक्यातील काळ ओळखा. भूतकाळ. रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. मी लेखन करीत असतो. राजूने चित्र काढले असेल या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भविष्यकाळ. खालीलपैकी रीती भूतकाळाचे वाक्य कोणते? तो रोज व्यायाम करत असे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ ओळखा. वर्तमान काळ. काळ ओळखा. सगळेच मूर्ख कसे असतील? भविष्यकाळ. माकडांनी झाडावरची फळे काढून फेकली या वाक्यातील काळ ओळखा. भूतकाळ. सूर्य पूर्वेस उगवतो वाक्याचा काळ ओळखा. साधा वर्तमान काळ. खाली दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. मी निबंध लिहित आहे. अपूर्ण वर्तमान काळ.
खालील शब्दातील काळ ओळखा. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात. रीती वर्तमान काळ. ती नेहमी लवकर उठते या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. काळ ओळखा. संजीवनी सायकल चालवत होती. चालू भूतकाळ. खालीलपैकी अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? मी आंबा खात आहे. मी गावाला जात आहे हे वाक्य कोणत्या काळात आहे? चालू वर्तमान काळ. खालील वाक्यातील पूर्ण भूतकाळ असलेले वाक्य ओळखा. उत्तर ऑप्शन बी, त्याने पुस्तक वाचले होते. यशोवर्धन नेहमीच लवकर येत असतो या वाक्यातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? रीती भूतकाळ. सगळेच श्रीमंत कसे असतील या वाक्यातील काळ ओळखा. भविष्यकाळ. पुढीलपैकी अपूर्ण भूतकाळ दर्शविणारे योग्य वाक्य निवडा. उत्तर ऑप्शन सी, मी कार्यक्रम पाहत होतो. पक्षी हवेत उडत आहेत या वाक्यातील काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. हरिण गवत खाते या वाक्यातील काळ ओळखा. वर्तमान काळ. मी पुस्तक वाचत आहे या वाक्यातील काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. मी चित्रपट पाहत होतो या वाक्याचा काळ सांगा. अपूर्ण भूतकाळ. उद्देश वर्तमान काळाचे उदाहरण ओळखा. उत्तर ऑप्शन डी, सुधा निबंध लिहिणार आहे. पुढील वाक्यातील काळ ओळखा. आई मुलांना जेवायला वाढत होती. अपूर्ण भूतकाळ. मुग्धाने फुले तोडली आहेत या पूर्ण वर्तमानकाळी वाक्याची अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते? मुग्धा फुले तोडीत असेल.
मी माझ्या मित्राला भेटलो या वाक्यातील काळ कोणता आहे? भूतकाळ. क्रियापदांच्या रूपांवरून वाचण्याची रीत किंवा घटनेची पुनरावृत्ती असते. खालीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. उत्तर ऑप्शन बी, मधुने लाडू खाल्ला आहे. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आम्ही घरी गेलो या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. आईने स्वयंपाक केला आहे या वाक्यातील काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ. सूर्य मावळत आहे या वाक्याचे पूर्ण भविष्यकाळात रूपांतर करा. सूर्य मावळलेला असेल. रामने अभ्यास केला हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? साधा भूतकाळ. मी निबंध लिहिला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. साधा भूतकाळ. मी पत्र लिहित होतो या वाक्यातील काळ ओळखा. अपूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळाचे उदाहरण खालीलपैकी कोणते? मी पुस्तक वाचले होते. आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. भूतकाळ. मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. मी सिनेमा पाहत असेन. काळ ओळखा. सचिन तेंडुलकर छान खेळत होता. अपूर्ण भूतकाळ. पुढील वाक्यातील क्रियापदाचा अचूक काळ पोटप्रकारसह ओळखा. माझी बहीण पुस्तक वाचत आहे. अपूर्ण वर्तमान काळ. मी रोज काम करत जाईल हा वाक्यप्रकार कसला आहे? रीती भविष्यकाळ. मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ कोणता? भविष्यकाळ. खालील वाक्याचा काळ ओळखा. मी पुस्तक वाचत होतो. अपूर्ण भूतकाळ. तो झाडावर चढला वाक्यामधील काळ ओळखा. भूतकाळ.
अपूर्ण वर्तमानकाळाचे वाक्य पर्यायातून निवडा. मी सहजपणे लंगडी खेळत आहे. राधा गाणे गात असे. या वाक्याचा काळ ओळखा. रीती भूतकाळ. ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे. या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ. सर्व काळी सर्वत्र सत्य असणारे विधान नेहमी टिंबटिंब काळात केली जाते. वर्तमान काळ. खालील वाक्याचा काळ ओळखा. हरीने आंबा खाल्ला. भूतकाळ. गाय दूध देईल काय? या वाक्याला वर्तमान काळात रूपांतर करा. गाय दूध देते काय? आजी पोथी वाचत असे. या वाक्यातील काळ ओळखा. रीती भूतकाळ. मी आंबे खाल्ले होते. या वाक्याचे पूर्ण वर्तमानकाळी वाक्य कोणते? मी आंबे खाल्ले आहेत. भूतकाळाचे योग्य क्रियापद ओळखा. उठला. पावसासोबत गारा पडतील. या विधानातील काळ ओळखा. संभवसूचक भविष्यकाळ. मधू लाडू खात असतो. या वाक्यातील काळाचा प्रकार कोणता? रीती वर्तमान काळ. सीता जेवण करते. या वाक्याचा पूर्ण भूतकाळ काय? सीताने जेवण केले होते. आता कोठे मला संगीताचा अर्थ कळत आहे. काळ ओळखा. अपूर्ण वर्तमान काळ. मुले घरी जातील. या वाक्यातील काळ कोणता आहे? भविष्यकाळ. सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ कोणता? साधा काळ. पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. खेळणी तयार करायला बुरडाघरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. भूतकाळ. रामायण वाल्मिकी तर महाभारत कोण? व्यासमुनी.
पुढील चार विधानांपैकी वर्तमानकाळी विधान कोणते ते ओळखा. संदीप क्रिकेट खेळतो. आम्ही रोज क्रिकेट खेळतो. भूतकाळ करा. आम्ही रोज क्रिकेट खेळलो. तो मुलगा खेळत आहे यामध्ये कोणता काळ आहे? अपूर्ण वर्तमान काळ. विराज निबंध लिहितो हे वाक्य कोणत्या काळातील आहे? साधा वर्तमान काळ. वाक्याचा काळ कोणता ते ओळखा. एकनाथ नियमित अभ्यास करीत असे. रीती भूतकाळ. त्याने निबंध लिहिला या वाक्याचे साधे वर्तमानकाळी रूप लिहा. तो निबंध लिहितो. मुख्य काळ किती आहेत? तीन. वर्तमान काळाचे योग्य क्रियापद ओळखा. जिंकते. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.